नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या ekyc संदर्भामध्ये एक मोठी माहिती आपण आज पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, तांत्रिक अडचणीमुळे दोन पॉईंट चाळीस कोटी महिलांपैकी केवळ ऐंशी लाखच महिलांचे ekyc पूर्ण झालेले आहे. त्यामुळे विभागासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. त्यामुळे योजनेसाठी ekyc मुदत वाढणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला की सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता की ekyc संदर्भामध्ये मुदत वाढण्याची शक्यता आहे. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी ekyc मुदत वाढणार. तांत्रिक अडचणीमुळे दोन पॉईंट चाळीस कोटी महिलांपैकी केवळ ऐंशी लाख महिलांचेच ekyc पूर्ण झालेले आहे. त्यामुळे विभागासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. तर यामध्ये मित्रांनो, दोन पॉईंट चाळीस कोटी महिलांपैकी फक्त ऐंशी लाखच महिलांचे ekyc पूर्ण झालेले आहे असे या ठिकाणी दिसत आहे. तर पुढे पाहू शकता की यामध्ये राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीआधी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मात्र यात बोगस लाभार्थी घुसल्यानंतर या योजनेवर निर्बंध आणण्यात आले असून लाभार्थींना ekyc बंधनकारक करण्यात आली आहे. मात्र दोन महिने उलटले तरी अद्याप लाभार्थी महिलांचे ekyc पूर्ण झालेले नाही. तांत्रिक अडचणीमुळे दोन पॉईंट चाळीस कोटी महिलांपैकी केवळ ऐंशी लाख महिलांचेच ekyc पूर्ण झाले आहे. त्यामुळे विभागासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, महिला व बालविकास विभागाकडून चालविण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेत सध्या दोन कोटी चाळीस लाख महिला लाभ घेत आहेत. अठरा सप्टेंबर या महिन्यापासून या महिलांचे ekyc करण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र कधी ओ टी पी येण्यात अडचण तर कधी आधार संलग्नतेतील अडचणीमुळे महिलांना ekycत अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये प्रशासनाने याबाबत दिलेल्या माहितीनुसार ऐंशी लाख महिलांचे ekyc पूर्ण झालेले आहे. अठरा नोव्हेंबर आधी ekyc पूर्ण करण्याचे आव्हान असून त्यासाठी जनजागृती करण्यावर भर देण्यात येत आहे. पुढील आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त महिलांचे ekyc पूर्ण करून पुढील निर्णय हा घेतला जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की मुदत वाढवण्याबाबत तत्कालीन परिस्थिती पाहून हा निर्णय घेणार मंत्री आदिती तटकरे. तर ही योजना अधिक पारदर्शक करण्यासाठी अठरा सप्टेंबरपासून ekyc करण्यात येत आहे. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हरची क्षमता वाढवून प्रतिदिन पाच लाख ऐवजी प्रतिदिन दहा लाख करण्यात आलेली आहे. तसेच दूर झालेल्या तांत्रिक अडचणी व सर्व्हरची वाढलेली क्षमता पाहता अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांचे ekyc पूर्ण होणे अपेक्षित आहे. मात्र काही प्रमाणात लाभार्थ्यांची ekyc राहिल्यास तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पती वडील जर ह्यात नस नसलेल्या महिलांची ही समस्या यामध्ये सोडवणार आहेत असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. विधवा तसेच घटस्फोटित महिलांना ekyc करण्यासाठी मोठी अडचण येत आहे. पती तसेच वडीलही हयात नसल्याने त्यांना ekyc करण्यात येत नसल्याच्या तक्रारी विभागाकडे येत आहेत. या महिलांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच त्यावर तोडगा निघणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे या ठिकाणी म्हणाले आहेत. तसेच सहा लाख लाभार्थ्यांचेही पैसे थांबवले. तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांपैकी सव्वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवण्यात आले होते. या लाभार्थ्यांची ओळख निश्चित झाल्यानंतर वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे सुरू करण्यात आले. मात्र अद्याप सहा लाख लाभार्थ्यांची ओळख पटलेली नाही. त्यांना फोन करून तसेच त्यांच्या पत्त्यावर पोहोचून त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. मात्र अद्याप त्यांची ओळख न पटल्याने त्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो थोडक्यात यामध्ये लाडकी बहीण योजनेविषयी मोठी अपडेट जी आहे की त्यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेच्या ekyc मध्ये आता मुदत त्याची वाढणार आहे. या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर ही मुदत वाढ लवकरच त्याविषयी अपडेट येणार आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेच्या ekyc संदर्भात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.